नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लावण्य अर्णवच्या विरोधामध्ये ईश्वरीचे कान भरवून देण्याचा प्रयत्न करत असते आणि लावण्य ईश्वरीला सांगत असते, तुझी जर त्याला एवढीच काळजी असती ना तरी तो इंदोर फॅशन शोचा व्हिडिओ त्याने व्हायरल केलाच नसता. पण मात्र या गोष्टीवरती ईश्वरीचा विश्वासच बसत नसतो. ईश्वरी म्हणत असते की नाही, हे शक्य नाहीये, एकतर माझा तुमच्यावरती ना विश्वासच नाहीये. पण मात्र लावण्य म्हणत असते की ठीक आहे, नको ठेवू तू माझ्यावरती विश्वास, पण मात्र मी जर प्रूफ दाखवला तर तू विश्वास ठेवशील ना? आणि मग लावण्या तिच्या लॅपटॉपवरती आकाश आणि अर्णव यांच्या दोघांच्याही बोलण्याचा तो व्हिडिओ ईश्वरीला दाखवू लागतो. त्या व्हिडिओमध्ये आकाश असं म्हणत असतो, काही महिन्यांपूर्वी ईश्वरीचा इंदोर फॅशन शोचा व्हिडिओ तूच व्हायरल केलास, मग मध्ये असं काय झालं की त्याच अर्णव शिर्केने ईश्वरीला मीडियापासून वाचवलं? आता लावण्याला खूप हसायला येत असतं, कारण आता वल्लरीने तो व्हिडिओ लावण्याला दिलेला असतो. ईश्वरी तो व्हिडिओ आता नीट पाहते आणि मग त्याच्यानंतर हे ऐकल्यानंतर ईश्वरीला खूप वाईट वाटू लागतं आणि ती रडू लागते. ईश्वरी आता विचार करू लागते की हा व्हिडिओ अर्णव सरांनी मुद्दाम व्हायरल केला होता आणि तेही माझी बदनामी करण्यासाठी. लावण्या म्हणू लागते, बसला ना विश्वास, डोक्यामध्ये थोडा तरी प्रकाश पडला का? ती क्लिप अर्णव राजीव शिर्केनेच व्हायरल केली होती, जिच्यामुळे तुला तुझे आई वडील, तुझं घर, तुझं शहर सोडून इथे यावं लागलं. त्याच्यानंतर लावण्य ईश्वरीला आरशाजवळ आणते आणि तिला म्हणते की बघ आरशात, तुझ्या चेहऱ्यावरती स्टुपिड लिहिलेलं दिसतंय का ते एकदा बघ, कारण मला तर ते स्पष्टपणे दिसतंय. तुला काय वाटतं की यारने हे सगळं तुझ्यासाठी केलं, तुझी काळजी वाटते म्हणून केलं का? पण मात्र नाही, तुझी ना याच्यामध्ये खूप मोठी मिस्टेक झाली आहे. यारने हे सगळं तुझ्यासाठी नाही तर स्वतःसाठी केलं. तो खूप मोठा बिझनेसमन आहे, त्याचं इमेज, त्याचं गुडविल खूप मोठं आहे मार्केटमध्ये आणि तेच वाचवण्यासाठी त्याने लोकांसमोर तुझी बाजू घेतली. लावण्याचं हे सगळं बोलणं ऐकत असताना ईश्वरीच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. तिला या सगळ्या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. आणि मग त्याच्यानंतर लावण्या त्या आरशावरती ईश्वरीच्या चेहऱ्यावरती स्टुपिड असं लिहिते आणि हे पाहता ईश्वरीला खूप त्रास होत असतो. आता लावण्या सांगत असते की तुझी बदनामी झाल्यानंतर त्याचीसुद्धा बदनामी आपोआप होणार होती आणि तीच गोष्ट त्याला नको होती म्हणून त्याने हे सगळं केलं. तुम्ही दोघं एकत्र किडनॅप झाला होतात, मग आठवतंय ना तुला? मग त्याची बदनामी तुझ्यापेक्षाही मोठी झाली असती आणि म्हणूनच तर याने सगळं प्लॅन केलं. लावण्या सांगत असते आणि फक्त तुला हे सगळं पटत नसेल ना तर माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. जर त्याला तुझी एवढीच काळजी असती तर इंदोर फॅशन शोमधला व्हिडिओ त्याने स्वतः व्हायरल केला असता का? आता लावण्याचं हे बोलणं पाहता ईश्वरी आता आश्चर्याने लावण्याकडे पाहू लागते. मग लावण्या म्हणते, काय झालं, उत्तर नाहीये का तुझ्याकडे? तुझ्या इमेजवरती कितीही डाग पडले तरी हे ते त्याला चालणार आहे, पण मात्र स्वतःची इमेज त्याने परफेक्टली जपली आणि ही गोष्ट तू सुद्धा पाहिलीस. मग त्याच्यानंतर लावण्या तिथे एक काळी शाई ठेवलेली असते. मग लावण्या आरशावरती ती काळी शाई फेकते आणि जसं की ते ईश्वरीच्या चेहऱ्यावरती फेकल्यासारखं वाटत असतं.
जेव्हा ईश्वरी आता आरशामध्ये बघत रडत असते आणि या सगळ्या लावण्याच्या बोलण्याचा, लावण्या जे काही करते त्या गोष्टीचा तिला खूप त्रास होत असतो. लावण्या म्हणते की त्याने तुझ्या चेहऱ्यावरती सरळ सरळ काळं फासलंय. आणि मग आता लावण्या ईश्वरीची झालेली अवस्था पाहता स्वतःशी विचार करत म्हणते की लावण्या खूप भारी काम केलंस, मस्त गेम खेळलीस तू या ईश्वरी देसाईची. आता ही मुलगी ए आरच्या जवळ नाही जाणार. त्यानंतर इकडे दुसरीकडे आजी आणि अंजली दोघी घरी गप्पा मारत असतात. तर अंजली इकडे आजीला म्हणते, आता मलाही खात्री पटायला लागली की चिंटूच्या मनामध्ये ईश्वरीबद्दल थोड्याफार फिलिंग्स तर आहेतच. आजी म्हणू लागते, नक्कीच आहे, नाहीतर आपला चिंटू असं चार लोकांमध्ये त्या मुलीची बाजू घेऊन भांडणार हे शक्यच नाहीये. एरवी मुलींकडे ढुंकूनही न पाहणारा चिंटू ईश्वरीसाठी किती बोलला आणि हे पाहता मी तर अगदी थक्कच झाला. अंजली सांगत असते, तो तर मान्य करायला तयारच नाहीये. पण मात्र आजी म्हणते, नको हे उदय तयार, पण आपल्याला जे समजायचं ते समजलंय आणि तो बोलत जरी नसला ना तरी सुद्धा त्याला ते लपवता सुद्धा नाही येत. अंजली सांगत असते, आणि तरी मी तुला सांगू का, माझ्याशी बोलताना तो नजर चोरतोय हेच वाटत होतं मला. आणि मी सुद्धा इनडिरेक्टली त्याला विचारण्याचा खूप प्रयत्न केला, पण मात्र नाही म्हणजे नाहीच कबूल केलं त्याने. आजी म्हणू लागते, पण त्याच्या बाबतीत जे काही घडलंय ना त्याच्यामुळे त्याचं आयुष्य पार बदलून गेलंय. त्या धक्क्यातनं तो कधीच सावरलेला नाहीये आणि त्याच्यामुळे मनात येणाऱ्या सगळ्या भावना या फक्त तो नाकारतोय. त्याच्यामुळे आता आपण कोणताच धोका नाही पत्करायचा. ताकसुद्धा आपण अगदी फुंकून फुंकून प्यायचं. चुकीचा जोडीदार एखाद्याचं आयुष्य कसं उद्ध्वस्त करू शकतो ना, हे तुमच्या आईच्या बाबतीत मी पाहिलंय. अंजली सांगत असते, आजी तू अजिबात काळजी करू नको. ईश्वरीची जन्मवेळ आणि जन्मतारीख हे सगळं आपण गुरुजींना दिलंय ना पत्रिका बनवायला, मग आपण दोघांचीही पत्रिका बघून अगदी बरोबर खात्री करून घेऊ, म्हणजे तुझ्या मनामध्ये कुठलीच शंका नाही राहणार. आजी अंबाबाईला म्हणते की मला माझ्या अर्णवचा सुखाचा संसार झालेला पाहायचा आहे आणि हे काम फक्त आणि फक्त ईश्वरी करू शकते. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी लावण्याच्या केबिनमधनं बाहेर असते आणि ती ऑफिसमध्येच असताना तिला सगळं लावण्याचं बोलणं आठवत असतं. तिला तो मागे घडलेला प्रकार आठवू लागतो. तिने तो व्हिडिओ पाहिलेला असतो, तो व्हिडिओसुद्धा तिला आठवू लागतो आणि या सगळा विचार करता ईश्वरी खूप पॅनिक होत असते. म्हणजे ते एका व्हिडिओमुळे ईश्वरीला काय काय फेस करावं लागलं, ते गुंड ईश्वरीच्या मागे कसे लागले होते, त्याच्यानंतर ईश्वरीची आई ईश्वरीवरती कशा पद्धतीने रागावली होती. जेव्हा सुप्रियाने ईश्वरीच्या बाबतीत एक निर्णय घेतलेला असतो की ईश्वरी जयू आत्याबरोबर मुंबईला जाईल, हे सगळं आता ईश्वरीला अगदी स्पष्ट आठवत असतं. मग त्याच्यामध्ये तिने किती धक्काबुक्क्या खाल्ल्या हे सगळं काही आता ईश्वरीला आठवत असतं आणि ईश्वरी हैफर होत खूप रडत असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी स्वतःला सावरते. बाहेर इकडे अर्णव पार्किंगमध्ये असतो आणि लगेच ईश्वरी आता त्याच्याकडे येऊ लागते. अर्णव तिथे बाजूला फोनवरतीच बोलत असतो. ईश्वरी त्याला पाहते आणि त्याच्याकडे खूपच रागारागाने पाहत असते, कारण लावण्याने ईश्वरीची अशा पद्धतीने कान फुगवून दिलेले असतात की ईश्वरीची अर्णवबद्दल मनात चीड निर्माण झालेली असते. मग त्याच्यानंतर ईश्वरी तोऱ्यातच इकडे अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते की मला तुमच्याशी बोलायचंय. पण मात्र अर्णवसुद्धा तोऱ्यातच सांगतो की मला तुझ्याशी बोलायला वेळ नाहीये. अर्णव तिकडनं जाऊ लागतो, पण मात्र त्याच्यानंतर आता ईश्वरी लगेच त्याचा हात हिसकावते आणि त्याचा मोबाईल खाली पडतो. हे पाहता अर्णव ईश्वरीकडे खूपच रागारागाने बघू लागतो. ईश्वरी स्पष्टपणे सांगते की तुम्हाला माझं ऐकावं लागेल. अर्णव त्याचा खाली पडलेला मोबाईल उचलतो आणि त्याच्यानंतर ईश्वरीच्या समोर येतो. लावण्यसुद्धा तिथेच बाजूला तो सगळा प्रकार पाहत असते आणि ईश्वरी अशी अर्णववरती चिडली आहे आणि अर्णवसुद्धा ईश्वरीच्या वागण्यामुळे चिडलाय हे पाहता तिला खूपच छान वाटत असतं आणि आता लावण्याचा प्लॅन सक्सेसफुल होत असतो. त्याच्यानंतर अर्णव म्हणतो, फोडलास ना फोन, तू मला द्यायचे पैसे दिवसेंदिवस वाढत चाललेत, सतत काही ना काहीतरी तोडफोड करण्याची सवय आहे का तुला? ईश्वरी म्हणते, काय फरक पडतो तोडफोड केल्याने, माणसंसुद्धा तुम्ही वस्तूपुरतीच वापरता स्वतःच्या स्वार्थासाठी. अर्णव म्हणत असतो, तुझं हे नॉनसेन्स बोलणं ऐकायला माझ्याकडे वेळ नाहीये. ईश्वरी म्हणत असते, का हो, कसली एवढी अर्जन्सी आहे तुम्हाला, आता कोणाची जिंदगी तुम्ही बर्बाद करायला निघालात? ईश्वरी अर्णवचा हात हिसकवते आणि मग त्याच्यानंतर त्याला बोलायला सांगत असते, मग त्या दिवशी तुम्ही माझी बाजू घेतलीत, माझ्या अंगावर वरती फेकला जाणारा दगड तुम्ही स्वतः झेललात, तेव्हा कुठे वाटलं होतं की हा माणूस चांगला आहे, कितीही रागीट दिसत असला तरीसुद्धा त्याच्यामध्ये इन्सानियत तर आहेच. पण नाही, तेव्हाच मी चुकले, पण इन्सान काय, तुम्ही सैतान आहात. ईश्वरी अर्णवला खूप बोलत असते आणि अर्णवसुद्धा शांतपणे ईश्वरीचं ते सगळं बोलणं ऐकून घेत असतो आणि तो सगळा तमाशा पाहता इकडे लावण्याला तर खूपच छान वाटत असतं. ईश्वरी सांगत असते, माझ्या जिंदगीतले तुम्ही विलन आहात. इंदोरमध्ये मी माझ्या आईबाबांबरोबर सुखाने राहत होते, पण मात्र एका दिवसात माझी पूर्ण जिंदगी बदलली आणि ते सुद्धा तुमच्यामुळे. टॉप बिझनेसमॅनच्या नावाच्या यादीमध्ये तुमचं पहिलं नाव येत असेल, पण मात्र आता खोटारडेपणाच्या यादीमध्ये सुद्धा तुमचं पहिलंच नाव येत असणार. अर्णव म्हणतो की तुझं हे बोलणं मी टॉलरेट नाही करून घेणार, बघ तू आता. हे पाहता ईश्वरी लगेच म्हणते, कोणाला धमक्या देताय, मला धमकी देताय का? अजून काय वाईट व्हायचं बाकी आहे माझ्या जिंदगीत की मी आता तुम्हाला घाबरू? मला सगळं कळलंय. इंदोर फॅशन शोचा व्हिडिओ तुम्ही व्हायरल केला होता आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी माझ्याकडे ज्या नजरेने पाहिलं ना ते तुम्हाला नाही माहिती. तुमच्यासाठी ते एका फक्त क्लिपचं काम होतं, पण मात्र त्या व्हिडिओमुळे माझी जिंदगी एका दिवसात बदलून गेली. तो व्हिडिओ व्हायरल होण्याच्या आधी मी देसाईंची इश्यू होते, पण मात्र इंदोरमधल्या प्रत्येक मोबाईलवरती तो व्हिडिओ तुम्ही पोहोचवलात. मग त्यानंतर मी कोणाची जाने मन, कोणाची छमिया, नाहीतर कोणाची डार्लिंग झाले. रस्त्यावरती जाताना लोक जेव्हा हसतात, शिट्ट्या वाजवतात, आपल्याकडे एखादी वस्तू म्हणून बघतात, तेव्हा काय होतं ते माहिती आहे का तुम्हाला? आपल्याबरोबर चालणाऱ्या आईकडे सुद्धा लोक घाणेरड्या नजरेने बघतात, याचा तुम्हाला थोडा जरी अंदाज आहे का? तुमच्यामध्ये जर थोडीही इन्सानियत असती ना तरीसुद्धा तो व्हिडिओ तुम्ही व्हायरल केलाच नसता.
ईश्वरी बोलत असते आणि त्या गोष्टीचं अर्णवला सुद्धा वाईट वाटलेलं असतं, त्याच्यामुळे तो खाली मान घालून ईश्वरीचं सगळं बोलणं ऐकत असतो. लावण्याला तर हे सगळं पाहता गंमतच वाटत असते. ईश्वरी म्हणत असते, तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर माझ्या आईबाबांना काय काय ऐकायला लागलंय ना, हे जर तुम्ही ऐकलं असतं ना तर तुम्हाला वेड लागलं असतं. दुकानात साधेपणाने काम करणारे माझे बाबा, माझी साधीभोळी आई, माझी ताई यांनी सगळ्यांनी तुमच्यामुळे नरक भोगलाय आणि ते सुद्धा अर्णव शिर्के तुमच्यामुळे झालंय. आणि त्या एका व्हिडिओमुळे माझी एवढी बदनामी झाली की मला सगळं सोडून इथे यावं लागलं आणि ते सुद्धा माझी चुकी नसताना एखाद्या चोरासारखं. आधी स्वतःच्या बिझनेससाठी एका मुलीच्या जिंदगीवरती खेळला आणि आता त्याच मुलीच्या जिंदगीवरती उभं राहण्याची नाटकं केली, कारण तुम्हाला तुमची इमेज जपायची होती. काय करणार आहात तुम्ही अशी इमेज जपून आणि काय करणार आहे जास्तीचा पैसा ना? आणि तुमचा असा पैसा काय कामाचा आहे की जो लोकांची जिंदगी बर्बाद करेल. अर्णव राजे शिर्के, मला रोज प्रश्न पडायचा की मी अशी नेमकी काय पापं केली आहे की ज्याने मला ही अशी शिक्षा मिळतीये. पण मात्र माझं उत्तर माझ्या समोरच होतं आणि ते सुद्धा तुमच्याबरोबर. मी तुम्हाला चांगलं समजण्याची चूक करणार होते, पण मात्र बरं झालं गणूबाप्पाने माझे डोळे उघडले. मी जर तुम्हाला देवाच्या जागी ठेवलं असतं ना तर देवसुद्धा माझ्यावर रागवला असता. मला माहिती आहे की आता तुम्ही काहीच नाही बोलणार, कारण तुमच्याकडे बोलण्यासारखं काही नाहीच आहे. तुम्ही माझे सरळ सरळ गुन्हेगार आहात आणि शेवटी गुन्हेगाराकडे बोलायला काहीच नसतं. अर्णवसुद्धा ईश्वरीचं हे सगळं बोलणं शांतपणे ऐकून घेत असतो. या सगळ्या ईश्वरीच्या बोलण्यानंतर अर्णवला खूप वाईट वाटत असतं, पण मात्र लावण्याचा प्लॅन तर सक्सेसफुली वर्क होत असतो. ईश्वरी तिकडनं जाऊ लागते, पण अर्णव तिला थांबवतो. ईश्वरी म्हणते आता सॉरी नका म्हणू, पण अर्णव तिच्यावरती ओरडत म्हणतो की माझं बोलणं ऐकून घे. अर्णव ईश्वरीला म्हणू लागतो की मी तुला सॉरी नाही म्हणत आहे आणि तू जे काही म्हणालीस ना ते सगळं मी केलंय आणि मी जे करतो ना त्याची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला आवडतं मला. तुला असं वाटतंय की मी तुझं आयुष्य बर्बाद केलंयस, विलन आहे वगैरे वगैरे काहीही, पण मग तू इथे नोकरी का करतीयस? तुला सुद्धा सात्विक फॅशनशी सॅलरी हवी आहे का? तुझ्या मनात माझ्याबद्दल एवढा राग आहे तर मग कर ना रिझाईन. एवढे शब्द बोलण्यापेक्षा मी रिझाईन करते असं जरी बोलले असती ना तरीसुद्धा पाच शब्दामध्ये तुझा सगळा राग वेस्ट होतो. अर्णवला या सगळ्या गोष्टीचा काहीच फरक पडलेला नसतो. अर्णव उलट ईश्वरीलाच उलट बोलतो आणि मग त्याच्यानंतर तोंडातच लगेच तिकडनं निघून जातो. हे सगळं पाहता ईश्वर इकडे ईश्वरीला तर आणखीनच वाईट वाटतं. लावण्या लगेच इकडे त्याच संधीचा फायदा घ्यायचं ठरवते आणि ईश्वरीकडे येत तिला म्हणते, बघितलं ना तू तुझ्यासमोर कसं वागला, तो सॉरी कधीच नाही बोलत आणि तुझ्यासारख्या मुलीला तर कधीच नाही. तुझं लाईफ पूर्ण डाऊन करून टाकणारे या माणसाकडे तू अजूनही नोकरी करणार आहेस का? ईश्वरी सुद्धा रडतच विचारांमध्ये पडते, पण मात्र लावण्या म्हणत असते, बेबी कमॉन, तुझा सेल्फ रिस्पेक्ट नाहीये का तुझ्याकडे? आणि तुझ्यामध्ये थोडासा सेल्फ रिस्पेक्ट बाकी असेल ना तर सोडून दे ही नोकरी. ईश्वरी सुद्धा लावण्याच्या बोलण्यावरती विचारांमध्ये पडते आणि हे सगळं काही लावण्याच्या मनाप्रमाणेच घडत असतं. लावण्या लगेच तोऱ्यातच तिकडनं निघून जाते.
पण मात्र ईश्वरीला वाईट वाटलेलं असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ईश्वरी आणि राकेश रस्त्याने जाताना भेटलेले असतात. राकेश ईश्वरीला म्हणत असतो की कायम आनंदी राहा, पण त्यासाठी एक सुचवू का, ही नोकरी तुम्ही सोडा. नम्रता आणि ईश्वरी बोलत असताना ईश्वरी सांगते, ताई तो जर पत्थरदिल वागू शकतो तर मी सुद्धा असेच पत्थरदिल आणि निर्दयी दैवी वागू शकते ना. त्याच्यानंतर ऑफिसमध्ये अर्णव आणि आकाश एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्यात तिथे ईश्वरी येते आणि ती अर्णवला गुड मॉर्निंग म्हणते आणि ईश्वरीला समोर पाहता अर्णव तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. ईश्वरीने अर्णवसाठी हातामध्ये कसली तरी फुलं बुके घेऊन आलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब.